नमस्कार मंडळी, माझं नाव नागसेन, तुम्ही बघत आहात Manisha Nagsen Vlogs. मित्रांनो, आज आमचा बाहेर फिरायला जायचा प्रोग्राम होता, पण सकाळी पाणी खूप चालू होतं, त्याच्यामुळे काय आम्ही जाऊ शकलो नाही. आणि आता जर बाहेर पाहतो तर ऊन पडू राहिलं, त्या कारणानं काही आता जरा टाईम जास्त झाला, म्हणून काय आम्ही आता काय जाऊ शकत नाही. असंच पाहिजे ना तुला? माझ्या बायकोचे असं बसं पाहिजे. तर मग आम्ही सकाळपासून जो घरी बसून बसून वैतागलो, पार TV पाहिलं, मोबाईल पाहिला, इंस्टाग्राम पाहिलं, फेसबुक पाहिलं, सर पाहून आता वैताग आला. आता वाजले बघा 5.
आता नवऱ्याला ताव मारायचा म्हटलं.
आता मा मनात जर असं आलं की काहीतरी खावं चांगलं मस्त, तर मा विचार आता मस्तपैकी चिकन आणायला जावं. तुला काय आणू का हो?
मला नाही पाहिजे.
तू काय खाशील काय? मग आधी तर ते गेला म्हणशील. हां, तर मग मी आता चिकन आणायला चाललो. तर हा आपला ब्लॉग आता चिकनचा समजा तुम्ही, आता काही फिरायचा ब्लॉग होणार नाही आपला. तर चला मस्तपैकी. अजून काय आणायला लागेल का? तर माझी म्हटलं अशी माली तयारी झाली, मी चाललो आता बाजारात. दुसरं काय आणायचं काय?
हा, काही टमाटे, वांगी काही आणली ना.
डायरेक्ट रविवारी जाणार मी, त्याच्या आधी जाणं होणार नाही मग.
सकाळी डब्यावर भाजी न्यायसाठी आणली काही.
हां ठीक आहे, तर सगळे येऊ का मग? काय पैसे बिसे दे ना काही. ते आपल्या थारची चाबी कुठे आहे? हे आमची थारची चाबी घेतली. परत एकदा विचारतो, काय आणू त्यासाठी?
हे घ्या, पिशवी.
पिशवी नाही, याला थैली म्हणतात. काय आणू?
आणि माझ्यासाठी गरम जिलेबी घेऊन या.
जिलेबी किती का?
एक पाव.
एक पाव जिलेबी खाशील का?
वा.
ठीक आहे, गरम गरम जिलेबी आणतो साठी.
ठीक आहे.
भाई साहब जलेबी कैसी दिया? थोड़ा गरम गरम देना, 250 ग्राम. जिलेबीच्या दुकानाजवळ आलो, पहिले म्हटलं जिलेबी घ्यावं. अभी आया मैं चिकन की दुकान पे. और भाई साहब कैसे हो? बहुत दिन बाद दिखे आप. गांव से कब आए आप? मैं उस दिन आया था, आप मेरे को दिखे. हाँ हाँ हाँ, तो बना दो अपने लिए फ्रेश. वही अपने डेली 100 का, अकेला खाने वाले हो. ठीक है ठीक है. ये बंदे के पास मैं डेली चिकन लेके जाता हूँ, अच्छा चिकन देता है बंदा. बायकोसाठी सुपर एकदम गरम गरम जिलेबी घेतली. इकडे जिलेबी थंडी होण्याच्या आधी लवकर निघायचं आपल्याला. रस्त्यानं खूप ट्रॅफिक जाम आहे, त्याच्यामुळे मला अजून काही घ्यायचं होतं पण ते काही घेतलं नाही. आता सरळ निघलो घरी.
तयारी चालू आहे का? अरे वा वा. हे घे तुझी प्यारी स्पेशल जिलेबी गरम. अरे लगेच खाय ते, मस्त गरम आहे एकदम.
तो ना जर दम.
कशी आहे जिलेबी?
एकच नंबर.
आपलं कामच तसं आहे.
नाही.
मस्त गरम गरम जिलेबी. ही जिलेबी आणण्यासाठी आहे ना मी अर्धा किलोमीटर जास्त लांब गेलो, माहिती आहे का? कारण इकडे बाजूला व्यवस्थित भेटत नाही, तिथं चांगली भेटते. चल, जिलेबी फिनिश कर, मग आपल्याला मस्त चिकन बनव मस्तपैकी.
ओके.
काही मदत लागली तर सांग, ठीक आहे? काही मदत करू का?
नको.
हा?
करते मी.
चल, बनव फटाफट. मी थोडं टीव्ही बघू का मग मी? हं?
ठीक आहे.
तेल थोडं कमी वापरता मॅडम, आपल्याला ऑइली आवडत नाही बिलकुल. हो. मस्त छान पद्धतीनं बनणं चालू आहे बरं का मित्रांनो. चपात्या झाल्या का बनवून?
हो, झालं.
ओके, भाजी शिजली का?
भाजी शिजली आता.
बरं, लगेच मस्तपैकी तडका मार बरं चांगला फटाफट.
बस 2 मिनिटं भाजी होते.
आता वाजलेत बघा 7, म्हणजे 2 तासामध्ये माझ्या मिसेसनं पूर्ण स्वयंपाक रेडी करून ठेवला आहे. मस्तपैकी जेवण बनवलं आहे मित्रांनो, एक नंबर असा मस्त वास येतो भाजीचा. तर या मग माझ्यासोबत जेवण करायला. तुझ्यासाठी काय बनवलं की नाही? अरे वा. कसं आहे, माझी मंडळी जी आहे ना ते शुद्ध शाकाहारी आहे. पहिले तिची व्यवस्था बघावी लागते, तिला काय बनवलं की नाही बनवलं. तुला कसं सुचते बरं एवढ्या लवकर बनवणं? मला तर्री आवडत नाही, ते मस्त भारी काम केलं.
तुम्ही म्हणता ना टाकू नको लय मोठं, मग काय करता?
तर्री खाल्ली की त्रास होते. तू खाय की एक दोन पीस.
नको माय बाई.
नाही? <laughs> तर या मंडळी जेवण करायला. थोडी टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं जेवण बनलं, काय बनलं.
पकडा कॅमेरा. तुमच्या तिकडे पकडा.
माझ्या इकडे.
एक नंबर जेवण बनलं मित्रांनो. मन एकदम आनंदित झालं. तू जेव की.
जेवतो मी, तुम्ही जेवा.
हम्म?
तुम्ही जेवा.
तर मित्रांनो, आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हा ब्लॉग कुठून बघत आहात ते पण आम्हाला सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.